नमस्कार मंडळी, मी मयुरी आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हा व्लॉगिंगच्या दुनियेतला माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. याआधी माझं एक कुकिंग चॅनल आहे, त्याच्यावरती मी डेली व्हिडिओज टाकते. पण मी विचार केला एक नवीन एक चॅनल चालू करूया, कारण मला व्हिडिओ शूटिंग अँड रेकॉर्डिंगची खूप जास्त आवड आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या घराची टूर दाखवणार आहे, कारण पहिला व्हिडिओ काय शूट करायचा याची जास्त अशी कल्पना मला येत नव्हती. त्यामुळे म्हटलं चला सुरुवात आपल्या सुंदर अशा घरापासून करूयात. आणि हो, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, त्यामुळे थोड्याफार चुका झाल्या तर माफ करा. जसं रॉ आहे तसंच मी दाखवत आहे, म्हणजे जास्त काही मी त्याच्यासाठी आवरावरी वगैरे केलेली नाही आहे. मला एक छोटा मुलगा आहे, त्यामुळे जास्त असं मॅनेज करणं मला जमत नाही. आणि मी कुकिंगचे व्हिडिओ शूट करते, त्यामुळे किचन मात्र माझं एकदम क्लीन अँड नीट असतं, पण हॉल, बेडरूम्स वगैरे मी एकदम रॉ दाखवत आहे. जर कोणाला फ्लॅटचं नवीन फर्निचर करायचं तर त्यांच्यासाठी ही एक नवीन आयडिया तुम्ही समजू शकता, कारण हे फ्लॅटचं फर्निचर बनवताना मी भरपूर सारे चेंजेस केलेत, जे मी तुम्हाला आज हे शूटिंग करता करताच दाखवणार आहे. तर सुरुवात करूयात एंट्रन्सपासून. तर हा आहे आमचा बुलंद दरवाजा. तुम्ही पाहू शकता अगदी जास्त हाईटचा हा डोअर बिल्डरने ठेवलेला आहे, ज्याने घराला बाहेरून पण आणि आतून पण छान असं लुक येतो. आणि त्याच्यानंतरच एक आम्ही असं एक शोकेस टाईप इथे बनवलेला आहे. तर देवघराची आमची तयारी अजून चालू आहे. आम्ही अजून देवघर बनवलेलं नाही आहे, कारण सगळ्याच गोष्टी एकत्र नाही होऊ शकल्या. आम्हाला घाई गडबडीत उगी कुठेतरी बसवायचं म्हणून ते नव्हतं करायचं. आणि आम्ही खूप सारे ग्रेटफुल आहेत, त्यामुळे आम्हाला छान असं देवघर हवं आहे. पण मुलगा लहान आहे तोपर्यंत आम्ही खाली देवघर मांडू शकत नाही आहेत, कारण त्याला तरी किती रागवणार ना. त्यामुळे आम्ही आत्ता इथे एक कप्पा छोटा देवांसाठी ठेवला आहे. आणि या विषयावर मी जास्त काही नाही बोलणार, कारण उगीचच लोकं परत चुका काढतील, तर तुम्ही समजून घ्या. आणि इथे वॉलवरती छान सारं पेंटिंग झालेलं आहे. तर ही आधी अशी साधी वॉल होती, पण आता त्याच्यावरती मस्तपैकी खडूने काम करून त्याच्यावरती डिझाईन तयार केलेलं आहे माझ्या मुलाने. त्याच्यानंतर आहे टी व्ही युनिट. तर टी व्ही युनिटसाठी एक मी तुम्हाला जवळून दाखवते. हे सनमाईक टाईप फर्निचरवाला भैयाने बनवलं आणि त्याच्यावरती हे जे आहे ते वॉलपेपर आहे, तर हे चिकटवलेलं आहे. आणि अशा रीतीने त्याने टी व्ही युनिट बनवलं आहे. खाली दोन ड्रॉवर्स दिलेत आणि न्यूजपेपर वगैरे ठेवायला कप्पे आहेत. आणि हा आमचा छोटासा टी व्ही.
आणि इथे सजावटीसाठी मी काही आर्टिफिशियल प्लांट्स टाकलेले आहेत, जे खूप सारे स्वस्तात मिळाले. तुम्हाला लिंक हवी असेल तर तुम्ही कमेंट करा, मी सगळ्या लिंक्स देईन. तर ही अशी आहे लिव्हिंग रूम. सोफा आमचा आत्ता तरी जुनाच आहे, नवीन अजून काही आम्हाला घेणं नाही झालेलं आहे, कारण मिडल क्लास लोकांना सगळ्याच गोष्टी एकत्र नाही घेता येत, एक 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 गोष्ट मॅनेज करून घ्यावी लागते. आपण जॉबवाली लोक आहेत, त्यामुळे आम्ही सोफा आत्तासाठी तरी हाच ठेवला आहे. इथे दुसऱ्या साईडला आम्ही हा वॉलपेपर लावला आहे, जो आम्ही फर्निचर झाल्यानंतर एक दोन वर्षांनी लावला होता. तर हा चिकटवलेला वॉलपेपर आहे. ते जस्ट काय करतात, आपण डिझाईन चूज करायची आणि ते त्यांचे एक वेगळे फेविकॉल असतात, त्याने येऊन ते भैया चिकट चिकटवतात. आणि इथे हा टेबल ठेवला आहे, जेणेकरून काम वगैरे किंवा अभ्यास वगैरे करता येईल. आणि हा व्हॅक्यूम क्लीनर आहे, ज्याचं खेळणं बनवलं माझ्या मुलाने. <laughs> तर आता जाऊयात किचनकडे. तर आमची अशी सुरुवातीपासून आयडिया होती की मला ओपन किचन हवं आहे. काही म्हणजे कोणाला पटतं कोणाला नाही, पण मला मात्र ओपन किचन खूप आवडतं, प्रचंड आवडतं. आणि माझ्या नवऱ्याची अशी इच्छा आहे की बाबा ठीक आहे, माझ्या बायकोने फक्त किचनपुरतंच मर्यादित नाही राहू, तिचं सगळीकडे लक्ष राहावं आणि मुलगा खेळत असेल तर तिला तिथून पण तो दिसावा, म्हणून आपण हे ओपन किचन इथे ठेवलेलं आहे. तर इथे एक आधी वॉल होती, हे जे तुम्ही टेबल पाहताय, तर इथे ही आधी एक वॉल होती, तर ती वॉल आम्ही काढली. त्याच्यासाठी थोडा एक्स्ट्रा खर्च आला, कारण आम्हाला आधी माहीत नव्हतं की बिल्डरला आधीच सांगायला पाहिजे की ही वॉल बाबा नको बांधू. पण आम्ही नंतर ती बांधल्यानंतर डिसाईड केलं की इथे आपल्याला एक ब्रेकफास्ट टेबल हवा आहे, तर त्यामुळे आम्ही ती वॉल काढली आणि इथे हा असा टेबल बनवला आहे. याला आतून कप्पे देखील ठेवलेले आहेत, जिथे मी कढई किंवा रोजचं सामान आहे ते ठेवते, जे त्या साईडने नाही दिसत पण इथून मला दिसतं, इझिली घेता येतं. तर आत्ता तरी ही भांडी धुतलेली मी इथे तेवढ्यापुरती ठेवली आहे, तर ती इग्नोर करा. नंतर किचनला इथे एक विंडो आहे, बेसिन आहे आणि ह्या किचनचे ट्रॉलीज. तर आमचं असं म्हणणं होतं की असा रंग निवडायचा जेणेकरून थोडीफार धूळ बसली तरी ती खपून जावी, त्यामुळे आम्ही हा असा लाईट ग्रे कलर इथे निवडला आणि त्याच्यासोबत व्हाईटचं कॉम्बिनेशन मॅच होत होतं, त्यामुळे व्हाईट काही काही ट्रॉलीजला ठेवलं आहे. हे वरती असे आम्ही आपल्या जुन्या घरांमध्ये जसे माळे असतात ना, तसे माळे आम्ही इथे बनवून घेतले आणि त्याला देखील असे हे कप्पे बनवले. तर त्यामध्ये बरंचसं सामान बसतं, जसं की मी माझी जुनी शेगडी, मिक्सर वगैरे सगळं तिथे ठेवलेलं आहे.
माफ करा मंडळी, मला थोडा थोडा दम लागतो, कारण इतकं सारं एकसाथ बोलायची जास्त स्पेशली व्हिडिओ शूट करताना एवढी सवय नाही आहे, त्यामुळे जसं दिसतं तसं मी सांगते. तर इथे कट्ट्याच्या साईडला मी माझ्या कुकिंग चॅनलसाठी छोटंसं सेटअप बनवलं आहे. तर स्पेशली काही मिक्स करायचं असेल, कटिंग चॉपिंग असेल तर ती मी इथे करते आणि जे काही शिजवायचं वगैरे असेल कढईत वगैरे तर ते इथे मी गॅसवरती बनवते आणि साईडला इथे माझा ट्रायपॉड सेट करते. जर तुम्हाला त्याचं ट्युटोरियल हवं असेल तर मी त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ शूट करेन, let me know. तर उद्यापासून श्रावण चालू होतं, त्यामुळे इथे आमची आज नॉनव्हेज बनायची तयारी चालू आहे. त्यामुळे इथे हे असं मस्त टोमॅटो, कांदा, लसूण ठेवलेलं आहे. खोबरं मागवलं आहे, येतं ते. आणि इथे साईडला मी ओव्हन आणि एअर फ्रायर ठेवलेलं आहे, जे काही मी कधी यूज करत नाही. तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये ऑलमोस्ट तुम्हाला काही ना काही ठेवलेलं दिसेल. <laughs> तर हा एक चांगला उपयोग आहे वस्तूंचा. आणि इथे साईडला फ्रीज ठेवलेला आहे, जो पण आठ वर्ष पुराणा आहे. आणि साईडला इथे आम्ही एक छोटेसे कप्पे बनवून घेतले, जिथे रोजचं वापरायचं नाही पण कधीतरी वापरलं जाणारं सामान मी इथे ठेवलं, जसं की ह्या बाटल्या चिली फ्लेक्स, ओरिगॅनो, ह्या ज्या दुसऱ्या डाळी आहेत त्या, आणि हे माझी थायरॉईडची टॅबलेट. आणि हो, इथे पण एक बार युनिट त्याला म्हणतात, पण आम्ही हा बार युनिट म्हणून नाही वापरत, इथे पण आम्ही वस्तूच ठेवतो. जर कोणी येणार असेल तर ज्या अनावश्यक वस्तू आहेत त्या तिथून काढतो आणि ग्लासेस वगैरे फक्त राहू देतो. आणि ही माझी व्हिडिओ शूट करायची लाईट, कारण ह्या कोपऱ्यामध्ये तुम्ही पाहिलं तर जास्त असं लाईट एवढा येत नाही, लांबून दिसतोय, पण जेव्हा मी व्हिडिओ शूट करायला जाते त्यावेळेस फोनची शॅडो त्या कढई किंवा बोर्डवरती पडते, त्यामुळे मी ही सेपरेट लाईट घेतली आहे. तर आता आपण बघूयात पडदे. तर ह्याला अमेरिकन स्टाईल असं म्हणतात. मलाही माहीत नव्हतं, ते आमच्या फर्निचरवाल्याने आम्हाला आयडिया दिली की बाबा तुमचा फ्लॅट ओपन किचन आहे तर असे पडदे एकदम छान दिसतील. आम्हाला नॉर्मली माहीत होतं की हे विंडो जिथून स्टार्ट होते हे तिथून आपण पडदे टाकणार, पण त्याने ही छान अशी आयडिया दिली. थोडासा खर्च जास्त आला ह्या पडद्यांसाठी नॉर्मलपेक्षा, कारण तुम्ही बघायला गेलात तर ही डबलच आहे साईज, पण दिसायला मात्र हे अगदी छान दिसतं आणि झाकलं पण जातं सगळं. तर हॉलच्या साईडला ही गॅलरी आहे. गॅलरी बरीच मोठी दिली आहे बिल्डरने. मला एक्झॅक्ट साईज माहीत नाही, मी नंतर कधीतरी सांगेल ज्यावेळेस मी दुसरा व्लॉग बनवेल. व्ह्यू मात्र अतिशय मस्त आहे. पलीकडच्या साईडला एक चर्च आहे आणि त्याच्या साईडला एक ट्रस्ट पण आहे, तर तुम्ही पाहू शकता.
आणि आम्ही वॉशिंग मशीनचं जे युनिट आहे ते असं बाहेर काढलेलं आहे. जेव्हा पण पाहुणे वगैरे कोणी येतात त्यावेळेस आम्ही एक एक्स्ट्राचं हे जे बकेट वगैरे आहे ते उचलून ठेवतो, पण नॉर्मली आत्तापुरतं आम्ही ते तिथेच ठेवतो जेणेकरून इझिली घेता येईल. आधी ही मशीनचं युनिट इकडे होतं जिथे आपला हा टेबल आहे, पण खूप चांगली आयडिया आली आमच्या डोक्यात आणि मशीन जी आहे ती आम्हाला अशीही बाहेर काढता आली. इथे पण मस्त छान असं डिझाईन झालेलं आहे. आणि हे छोटे छोटे शोपीस मी मिशो और ॲमेझॉन कुठून मागवले माहीत नाही, पण हे मस्त दिसत आहे. मला हे लिटरली तीनशे ते चारशे रुपयात हे दोन जोड आले होते. आणि ते तुम्ही ठेवलेलं पाहू शकता, जो आत्ता त्याचं हुक निघलं आहे, पण हा पण मला फ्लिपकार्टवरून थ्री हंड्रेड टू फोर हंड्रेडमध्येच मिळाला होता. अतिशय मस्त दिसतो तो भिंतीवरती. आता पाहूयात आपण आपल्या ह्या फ्लॅटचं पी ओ पी. तर ह्याला काय म्हणतात, फॉल सिलिंग पण म्हणतात आणि प्लास्टर ऑफ पॅरिस पण म्हणतात. मे बी हे प्लास्टर ऑफ पॅरिस नाही आहे, पण ह्याला फॉल सिलिंग म्हणतात. तर हे आमचा जो फर्निचरवाला गाय होता त्याचा फर्स्ट फर्निचर होतं आणि त्या मानाने भरपूर छान असं फिनिशिंग त्याने केलं आहे. मी तुम्हाला लांबून पण दाखवते हा व्हिडिओ. You can see मस्त असं फिनिशिंग त्याने केलेलं आहे. आणि नॉर्मली ॲव्हरेज रेटपेक्षा त्याचा फर्स्टच प्रोजेक्ट होता, त्यामुळे त्याने आम्हाला कॉस्ट पण बरीचशी कमी लावली आणि जास्त असा खर्च नाही आला ह्याच्यासाठी आम्हाला. तर हॉलमधून जस्ट आलं की इथे एक बाथरूम आहे. सॉरी, थोडा मिरर माझा खराब आहे, पण बरं झालं मी व्हिडिओ शूट करते, मला आता क्लिनिंगसाठी इन्स्पिरेशन मिळेल. <laughs> गेलं की इकडे दुसरी बेडरूम आहे, हा पण मिरर खराब आहे, बरंच इन्स्पिरेशन मिळणार आहे क्लिनिंगसाठी. तर इथे पण आम्ही सेम वॉलपेपर लावून घेतला. आणि इथे हे आमचं असं बेड आहे. दोन्ही साईडला त्यांनी युनिट्स बनवलेले आहेत जिथे ड्रॉवर्स आहेत आणि बरंचसं आपण सामान ठेवू शकतो. आणि ह्या साईडला कबर्ड्स बनवले. तर ह्या बेडरूम आधी मोठा वाटत होता, पण फर्निचर नंतर त्या बऱ्याचशा लहान वाटत आहेत. इथे पण त्याने फॉल सिलिंग छान असं बनवलं आहे. ग्लास लावलेली आहे त्याने ट्रान्सपरंट, जे लाईट लावला मस्त दिसतं. तुम्हाला मी दाखवते, मस्त दिसतं. म्हणजे हे मी आधी कधीच फॉल सिलिंग माझ्या आयुष्यात बघितलं नव्हतं, पण माझा नवरा फारच हौशी आहे, त्याने मला हे दाखवलं. <laughs> म्हणजे मीही एकदम सरप्राईज झाले होते की वाव, माझं घर आहे हे. कारण जेव्हा मी ह्या घरात राहायला येणार होते मी प्रेग्नंट होते, म्हणजे पजेशन मिळालं तेव्हा चावी घ्यायला मी आले होते, पण नंतरचं जे हे काम झालं त्यावेळेस मला इथे येता आलं नाही, कारण मी नाईन मंथ्सची प्रेग्नेंट होते जवळपास त्यावेळेस. आणि ज्यावेळेस इथे राहायला आले त्यावेळेस तर माझी डिलिव्हरी झाली, त्यामुळे मला जास्त असं ह्याचं एक्सपोजर मिळालं नव्हतं. आणि डिरेक्टली मी हे आउटपुट पाहिलं त्यावेळेस माइंड ब्लोईंग, म्हणजे मी खूप खुश झाले होते. आणि इथे एक विंडो आहे, इथून पण सेम व्ह्यू दिसतो. जास्त काही इथे सिव्हिलायझेशन नाही आहे ह्या एरियात, पलीकडे त्या साईडला बिल्डिंग्ज आहेत, पण मस्त अशी हवा खेळती राहते त्यामुळे. आणि ह्याला अटॅच एक हे बाथरूम आहे. दुसरी बिल्डिंग सॉरी दुसरं बेडरूम बघूया. तर हे बेडरूम आहे असंच, जिथे घरचे ज्यावेळेस माझे आईवडील किंवा माझे सासू सासरे येतात तर हे आम्ही मस्त आवरून ठेवतो त्यांच्यासाठी. आणि इथे पण मी हे डिझाईन बनवलेली, पण माझ्या मुलाने ते काढून टाकली आहे. ह्याला पण अटॅच ही आहे, कशी छान अशी विंडो आहे. इथे आम्ही स्टडी युनिट बनवलं आहे. तर मोस्टली इथे ऑफिसचं काम किंवा स्टडी किंवा बुक्स वगैरे ठेवायला हे केलेलं आहे. मोस्टली इथे माझ्या मुलाची खेळणीच ठेवतो आहे सध्या तरी. नंतर त्याच्यासाठीच ही रूम मस्त अशी बनवायची आहे. आणि अजून एक आयडिया मी तुम्हाला सांगते. तर इथे हा जो एरिया आहे ज्याला खालच्या ओनरने पत्रा मारून घेतला आहे, तर इथे हा परमिशन्स घेऊन हा वाढवायचा आमचा विचार आहे. आणि इथे एक छोटीशी बेडरूम बनवायची आहे, म्हणजे घरचे कोणी आले तर त्यांना एक बेडरूम आणि बाळाला एक बेडरूम. येस. तर मंडळी, असं हे माझं छोटंसं घर आहे. थोडासा राडा आहे, पण I hope तुम्हाला आवडलं असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते नीट अँड क्लीन, खूप सारं क्लीन दिसेल. कारण आता मला बरंचसं काम करावं लागणार आहे आणि मी ब्लॉगिंग चालू केलं आहे, तर त्यामुळे मी भरपूर सारे व्लॉग्स आता टाकणार आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा. आणि सुरुवातीचंच हे नवीन चॅनल आहे, तर तुम्हाला जर जास्त सबस्क्रायबर्स नाही दिसले तरी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि व्हिडिओज येत राहतील अशी कन्फर्मेशन पकडा आणि सबस्क्राईब करा. ओके. आणि तुम्हाला जर एखाद्या वस्तूची किंवा एखाद्या गोष्टी तुम्हाला आवडली असेल, त्याची लिंक हवी असेल तर तुम्ही इथे कमेंटमध्ये कमेंट करा, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. मी लगेच नाही रिप्लाय देऊ शकले तरी एक दोन तासात लगेच तुम्हाला रिप्लाय येईल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन माझ्या क्रॉकरीज, कारण मी खूप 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 माझे सेविंग्स त्याच्यावरती घालवलेत आणि मला तेवढा त्या जास्त यूज होत नाही आहेत, पण मला वाटतं ठीक आहे सगळ्यांनी बघाव्यात, कारण ते तिथे ठेवल्यात. पण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझी भांडी दाखवेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ हवा असेल तर तेही कमेंट करा, तर मी त्यानुसार तो व्हिडिओ एकदम प्रॉपरली लाईट्स वगैरे छान लावून शूट करेन. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि till then bye, take care and stay tuned for more videos.